नमस्कार. दिनांक 14 एप्रिल महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी अभिवादन. आजच्या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेबांविषयी सामान्यपणे समाजाला माहिती नसलेले काही माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. बाबासाहेब हे घटनेचे शिल्पकार होते. ते फार ज्येष्ठ अर्थतज्ञ होते. रुपयाची किंमत कशी काढायची हे त्यांनी दाखवलं. नदी जोड प्रकल्पाची कल्पना ही पहिल्यांदा त्यांनी मांडली. महिलांना प्रसूतीची सुट्टी मिळावी, रजा मिळावी हे त्यांच्यामुळे झालं. ही माहिती सामान्यपणे सर्वांना आहे, पण काही माहिती अशी आहे जी लोकांना फार माहिती नाही आहे. त्याच्यामध्ये आपण सुरुवात करू महाडचा चौदार तळ्याचा सत्याग्रह. 20 मार्च 1927 या दिवशी महाडचा सत्याग्रह झाला. चौदार तळ्याचं पाणी सगळेजण पितात, गुरंही पितात, मग आम्ही का नाही, असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यासाठी तो सत्याग्रह होता. या सत्याग्रहाच्या काळामध्ये महाडची जी नगर परिषद होती, या नगर परिषदेचे अध्यक्ष होते सुरबा नाना टिपणीस, सुरेंद्रनाथ टिपणीस असं त्यांचं नाव. हे तथाकथित ज्यांना उच्चवर्णीय म्हटलं जातं त्यापैकी होते. पण बाबासाहेब हे सुरबानानांच्या घरी उतरायचे आणि मग घरी उतरले की स्वाभाविक त्यांचं भोजन सुरबानानांच्या घरी व्हायचं आणि त्यांच्या वाड्यामध्ये ज्या खोलीमध्ये गणपती बसवत असत त्याच खोलीमध्ये जेवणाची पंगत बसायची. मग सुरुवातीला सुरबानानांचे वडील, त्यांच्या शेजारी डॉक्टर बाबासाहेब, त्यांच्या शेजारी सुरबानाना आणि मग घरातले सुरबानानांचे भाऊ वगैरे अशी मंडळी ही त्या पंक्तीला बसायची. हे सगळ्यांनी मान्य केलेलं, हे सगळ्यांना माहिती असलं पाहिजे. या त्यांच्या सत्याग्रहाच्या वेळेला ब्राह्मणेतर पक्षाचे दिनकरराव जवळकर आणि केशवराव जेधे हे दोन नेते बाबासाहेबांना येऊन भेटले आणि त्यांनी बाबासाहेबांना असं म्हटलं की या चळवळीला आमचा पाठिंबा राहील, मोठ्या प्रमाणावर आम्ही लोक घेऊन येऊ, पण आमची एक अट आहे की तुम्ही ब्राह्मणांना या चळवळीपासून दूर ठेवा, ब्राह्मणांना या चळवळीत येऊन देऊ नका. त्याला डॉक्टर बाबासाहेबांनी उत्तर दिलेलं आहे. इथे माझ्या हातामध्ये धनंजय कीर यांनी लिहिलेलं डॉक्टर बाबासाहेबांचं चरित्र आहे, त्यातून मी हे वाचून दाखवतो. बाबासाहेब त्यांना असं म्हणाले स्पष्टपणे, ब्राह्मण लोक आमचे वैरी नसून ब्राह्मण्यग्रस्त लोक आमचे वैरी आहेत. ब्राह्मण्यग्रस्त याचा अर्थ आम्हाला काहीतरी स्पेशल स्टेटस आहे अशी ज्यांची भूमिका आहे, किंवा इंग्रजीत ज्याला ॲटिट्यूड असा शब्द म्हणतात, असं ज्यांचं ॲटिट्यूड आहे त्यांना ते ब्राह्मण्यग्रस्त म्हणत असत. त्यामुळे ते म्हणतात ब्राह्मण आमचे वैरी नसून ब्राह्मण्यग्रस्त लोक आमचे वैरी आहेत असे आम्ही समजतो. ब्राह्मण्यरहित ब्राह्मण आम्हा जवळचा वाटतो, ब्राह्मण्यग्रस्त ब्राह्मणेतर आम्हाला दूरचा वाटतो. आमच्या सत्याग्रहात भाग घेण्यास कोणाही व्यक्तीस मोकळीक आहे, मग ती व्यक्ती कोणत्याही जातीतील असो. हे भांडण तत्वासाठी आहे, हे कोणत्याही एका व्यक्तीशी किंवा जातीशी नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ब्राह्मणेतर पक्षाचे जे दोन नेते जेधे आणि जवळकर यांना स्पष्टपणे सांगून टाकलं. नंतर मग सत्याग्रह झाला. सत्याग्रह झाल्यानंतर दंगासदृश परिस्थिती निर्माण झाली. काही लोक तिथे सत्याग्रहासाठी आलेल्या मंडळींवर, हे विशेषतः तथाकथित अस्पृश्य समाजातले होते, त्यांच्यावर आक्रमण करायला आले. मग अस्पृश्य समाजातले लोक देखील लाठ्या काठ्या घेऊन उभे राहिले आणि कोण येतं आम्ही पण त्यांना ठोकून काढू अशा भूमिकेत होते. पण त्यावेळेला बाबासाहेबांनी सांगितलं, खबरदार, कोणीही लाठ्या काठ्या चालवायच्या नाहीत, मला इथे दंगा उभा करायचा नाही, मला आपल्या हक्कासाठी शांतपणे अहिंसेच्या मार्गाने लढा द्यायचा आहे.
आता याच्यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की आत्ताच्या काळामध्ये ही कम्युनिस्ट मंडळी ही दलित चळवळीत मोठ्या प्रमाणात घुसलेली आहे. त्यातलेच एक जण असं म्हणतात की बाबासाहेबांनी असं सांगायला नको होतं, बाबासाहेबांनी या लोकांना लाठ्याकाठ्या घेतल्यात तर जाऊन फटकावून या असं सांगायला पाहिजे होतं, असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे या चळवळीला हिंसक स्वरूप देण्याचा प्रयत्न हे तथा ही कम्युनिस्ट मंडळी जी या चळवळीत शिरलेली आहेत हे करतायत. सत्याग्रह झाला, हळूहळू मग पावलं पुढे सरकली आणि त्यानंतर 1930 साली बाबासाहेबांनी काळाराम मंदिर, नाशिक इथलं पंचवटीमधलं काळाराम मंदिर, त्या मंदिरामध्ये प्रवेश मिळावा म्हणून सत्याग्रह केला. शेवटपर्यंत त्यांना त्या मंदिरात प्रवेश मिळाला नाही. ते म्हणत होते की ज्या रामाचे तुम्ही भक्त आहात त्याच रामाचे भक्त आम्ही देखील आहोत, मग आम्हाला त्या रामाच्या चरणाशी जाऊन वंदन करून द्या. पण तरीही त्यांना तिथे प्रवेश मिळाला नाही. त्यावेळचे जे पुजारी होते त्यांचा पणतू सुधीरदास महाराज हे आज त्या मंदिराचे पुजारी आहेत. 2005 साली सामाजिक समरसता मंचानं तिकडनं एक समरसता यात्रा काढली. ही यात्रा काळाराम मंदिरापासून सुरू झाली आणि त्या यात्रेला विदाई देताना, सुरू करताना सुधीरदास महाराज, ज्या महाराजांनी बाबासाहेबांना मंदिरात प्रवेश नाकारला त्यांचे हे पणतू, त्यांनी आपल्या भाषणात असं म्हटलं, समरसता यात्रेला काळाराम मंदिरापासून सुरू करून देण्यामुळे मी माझ्या पणजोबांनी केलेल्या पापाचं परिमार्जन करतोय. काळ बदलला, समज बदलली आणि हे सुधीरदास महाराज आज समरसतेच्या कामात देखील आहेत. हा झालेला मधल्या काळातला बदल आहे. पुढे मग या सगळ्याला कंटाळून बाबासाहेबांनी 1937 साली अशी घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, मी माझं हिंदुत्व सोडणार. अशी घोषणा केल्याबरोबर अनेक धर्मांचे धर्मप्रचारक हे बाबासाहेबांना भेटायला आले. त्याच्यामध्ये मुस्लिम धर्मप्रचारक होते, त्याच्यामध्ये ख्रिश्चन धर्मप्रचारक होते आणि ते बाबासाहेबांना गळ घालू लागले की आमच्या धर्मात या, इथे तुम्हाला समानता मिळेल वगैरे वगैरे. बाबासाहेबांनी हे दोन्ही नाकारलं आणि मी शीख होईन किंवा बौद्ध होईन असं म्हटलं. हे बाकीच्या दोन्ही समाजांचं निमंत्रण त्यांनी का नाकारलं ते देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. ते स्पष्ट करताना ते म्हणतात, मी जर माझ्या एवढ्या मोठ्या समाजाला ख्रिश्चन केलं तर इकडे इंग्रजांचं राज्य अजून बळकट होण्यासाठी मी मदत करेन आणि ते मला करायचं नाही. मी जर माझ्या समाजाला मुसलमान केलं तर एवढा मोठा माझा समाज हा देशबाह्य निष्ठा असलेला, देशविघातक मानसिकता असलेला, असंही मला माझ्या समाजाला करायचं नाही. पुढे आणि एवढं म्हटल्यानंतर ते आणखी 19 वर्ष थांबले. लगेच त्यांनी धर्मांतर केलं नाही, लगेच हिंदुत्व सोडलं नाही. ते हिंदू समाजाची आस्था जागी करायचा प्रयत्न त्या सगळ्या कालखंडामध्ये करत होते. पण जेव्हा ते होत नाही असं वाटलं तेव्हा 1956 साली त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. बाबासाहेबांचं गाडगे महाराजांशी चर्चा झाली आणि गाडगे महाराजांनी त्यांना सुचवलं की तुम्ही बौद्ध व्हा. पण त्यासाठी सुद्धा 19 वर्ष हिंदू समाजाच्या मानसिकतेत काही बदल होतो का यासाठी प्रयत्न करत करत थांबले आणि 56 साली त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. घटनेचे शिल्पकार तर ते आहेतच, घटना समितीचे ते अध्यक्ष होते आणि अध्यक्ष या नात्याने संपूर्ण घटनेचं ड्राफ्टिंग, कारण घटना समितीतले बहुतेक लोक हे उपस्थित राहत नसत आणि त्यामुळे मग समितीसमोर मसुदा ठेवावा लागतो. मग ती जी मसुदा समिती होती, ड्राफ्टिंग कमिटी, ह्या ड्राफ्टिंग कमिटीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा तयार करत असत, घटना समितीसमोर तो ठेवत असत, त्याच्यावर चर्चा होत असे. या चर्चेच्या दरम्यान घटनेचं जे प्रिॲम्बल आहे, पहिलं पान, त्याच्यामध्ये न्याय, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य असे शब्द आहेत. मूळची जी घटना आहे त्याच्यामध्ये सेक्युलर आणि सोशलिस्ट असे शब्द नाही आहेत, आता ते आलेले आहेत. हे शब्द का नको असं सांगत असताना बाबासाहेब म्हणाले, सेक्युलर शब्द घटनेत घातल्यामुळे हा देश सेक्युलर होईल असं नाही, तर इकडचा जो समाज आहे, इकडची जी संस्कृती आहे, या हिंदू संस्कृतीमध्येच सर्व धर्म, सर्व पंथ समभाव, सेक्युलरिझम हे या संस्कृतीतच निहित आहे, वेगळं घटनेत घालण्याची आवश्यकता नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं. सोशलिस्ट का नको, तर ते म्हणाले सोशलिझम हा एक तात्विक विचार आहे, हे सोशलिझम हे एक तत्वज्ञान आहे. आणखीन सुद्धा तत्वज्ञान आहेत. आज या घटना समितीला वाटतं की सोशलिझम असावं, पण घटनेमध्ये ते घालून चिरकाळ या देशाला एका विचारधारेशी बांधून ठेवण्याचा माझा इरादा नाही. उद्या जर देशाच्या जनतेला असं वाटलं की इथे सोशलिझम नको, कॅपिटलिझम पाहिजे किंवा आणखीन कुठलं इझम पाहिजे, तर या देशाच्या जनतेला त्याची मोकळीक असली पाहिजे, ह्यासाठी ते नको. आणि घटना ही कुठल्या एका विचारधारेप्रमाणे देश चाललावा हे सांगण्यासाठी नाही आहे, तर देश कसा चालला पाहिजे, प्रशासन कसं असलं पाहिजे, सरकारचा म्हणजेच समाजाचा निधी हा कसा वापरला पाहिजे, त्याच्यावर कोणती बंधनं असली पाहिजेत, कायदे कसे असले पाहिजेत, हे सगळं सांगण्यासाठी ही घटना आहे, विचारधारा ठरवण्यासाठी ही घटना नाही आहे, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. दिनांक 25 नोव्हेंबर 49 या दिवशी घटना लिहून पूर्ण झाली. 26 नोव्हेंबरला त्याच्यावर सह्या झाल्या आणि ती घटना स्वीकारली गेली. 25 नोव्हेंबरला बाबासाहेबांचं घटना समितीत एक भाषण झालेलं आहे. त्या भाषणामध्ये त्यांनी दोन मुद्दे हे ठासून सांगितलेले आहेत. एक त्यांनी म्हटलं, "I feel however good a constitution may be, it is sure to turn out bad because those who are called to work it happen to be a bad lot. However bad a constitution may be, it may turn out to be good if those who are called to work it happen to be a good lot." म्हणजे त्या घटनेचं पालन करणारे लोक जर चुकीचे असतील तर कितीही चांगली घटना लिहिली तरी ती वाईटच ठरेल आणि घटना कितीही चुकीची असली पण त्याच्यावर अंमल करणारे, त्याप्रमाणे शासन चालवणारे लोक जर योग्य असतील तर ती घटना चांगली ठरेल, असं त्यांनी म्हटलं. याचा अर्थ कोणाला निवडून संसदेत पाठवायचं हे चांगले लोक निवडण्याची जबाबदारी ही आपली आहे. दुसरं त्यांनी म्हटलंय, the condemnation of the constitution. हे त्यांचं 25 नोव्हेंबर 49चं भाषण आहे, शेवटचं भाषण त्या घटना समितीतलं. त्याच्यामध्ये ते म्हणतात, "The condemnation of the constitution largely comes from two quarters." दोन ठिकाणून त्याचं कंडेमनेशन म्हणजे त्याची नालस्ती ही दोन ठिकाणून होते. The Communist Party and the Socialist Party. Communist आणि सोशलिस्टांविषयी बाबासाहेबांचे हे विचार होते. Why do they condemn the constitution? ते का करतात या कॉन्स्टिट्यूशनचा, या घटनेचा निषेध? Is it because it is really a bad constitution? I venture to say no. He constitution खराब आहे म्हणून ते विरोध करतात का? तर नाही, त्यासाठी ते विरोध नाही करत. The Communist Party want a constitution based on the principle of the dictatorship of the proletariat. Dictatorship म्हणजे हुकुमशाहीच्या तत्वावर, वर्किंग क्लास, कामगारांची हुकुमशाही, त्याच्या तत्वावर हा देश चालला पाहिजे, ही त्यांची विचारधारा आहे. आणि ही घटना ही लोकशाहीच्या तत्वाने देश चालला पाहिजे असं सांगते, म्हणून ते त्याची टीका करतात.
They condemn the constitution because it is based upon parliamentary democracy. Parliamentary डेमोक्रेसीवर हे चालतं म्हणून ते त्याचा निषेध करतात. The socialist want two things. The first thing they want is that if they come to power, the constitution must give them the freedom to nationalize or socialize all private property without payment of compensation. म्हणजे कोणाचीही प्रायव्हेट प्रॉपर्टी असून दे, ती सरकारने हातात ताब्यात घेताना त्याला काहीही मोबदला नाही दिला तरी चालेल, अशी तरतूद त्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये असली पाहिजे. The second thing that the socialist want is that the fundamental rights mentioned in the constitution must be absolute and without any limitations, so that if their party fails to come to power, they would have the unfettered freedom not merely to criticize but also to overthrow the state. म्हणजे त्यांचं पहिलं म्हणणं असं आहे की सरकारला एवढे अधिकार पाहिजेत की कोणाचीही मालमत्ता सरकार अधिग्रहण करू शकेल, हे त्यांचं म्हणणं होतं. पण प्रत्यक्षात वागणं वेगळं आहे. एखाद्या प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहण जर सरकार करत असेल आणि त्याचा मोबदलाही देत असेल तर हे लोक पहिले त्याचा विरोध करतात, हे आपण नेहमी बघतो. कुठलाही प्रकल्प असो, कुठलाही धरण असो, रेल्वे लाईन असो, रस्ते असो, सरकारने जमीन अधिग्रहण करून त्याचा मोबदला द्यायला जरी मान्य तरी हे त्याला विरोध करणार. म्हणताना मात्र सरकारला पूर्ण अधिकार मोबदला न देता सुद्धा प्रायव्हेट प्रॉपर्टी अधिग्रहण करण्याचा असलं पाहिजे. आणि दुसरं, जे अधिकार आहेत ह्या अधिकाराला कुठलं बंधन नको. का तर ते जर सत्तेवर आले नाहीत तर मग ते या मुद्द्यावर आंदोलन करणार, अराजक माजवणार आणि सरकार पाडणार, असा त्यांचा उद्देश आहे, हे डॉक्टर बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. आता हे दोन्ही तिन्ही मुद्दे हे बाबासाहेबांनी काय म्हटलं हे सामान्यपणे समाजाला माहिती नाही, म्हणून इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेव्हा देशाची घटना लिहिली गेली त्या घटनेमध्ये 370वं कलम आलं. हे 370वं कलम मुख्यतः शेख अब्दुल्ला म्हणजे ओमर अब्दुल्ला, ओमर अब्दुल्लाचे वडील फरूख अब्दुल्ला, फरूख अब्दुल्लाचे वडील शेख अब्दुल्ला. शेख अब्दुल्लाने काश्मीर भारतात विलीन करण्याचा प्रस्ताव मान्य केला एका अटीवर की हे जे 370वं कलम आहे अशा प्रकारचं एक कलम हे घटनेत असलं पाहिजे, असा त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू जे देशाचे पहिले पंतप्रधान होते त्यांच्याकडे धरला.
पंडित जवाहरलाल नेहरूंनी शेख अब्दुल्लांना म्हटलं, तुम्ही हा विषय डॉक्टर बाबासाहेबांशी बोला, ते घटना समितीचे, मसुदा समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे बोला, ते आणतील. जेव्हा शेख अब्दुल्ला बाबासाहेब आंबेडकरांना भेटले आणि हा विषय सांगितला, तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट नकार दिलेला आहे. त्यांनी असं म्हटलं, देशातली सगळी राज्य ही समान पातळीवर असली पाहिजेत, समान अधिकार पाहिजेत. एकच कुठलं तरी राज्य याला वेगळे अधिकार बाकी सगळ्या राज्यांपेक्षा एका वेगळ्या स्तरावर ते असेल, हे मला करायचं नाही. हा मी देशाशी केलेला विश्वासघात होईल, घटनेशी केलेला विश्वासघात होईल. आणि केंद्राचे कायदे हे आम्हाला नाही मानायचे तर आम्ही नाही मानणार, असा अधिकार तर कुठल्या राज्याला मी देऊच शकत नाही, असं म्हणून त्यांनी शेख अब्दुल्लाचं म्हणणं फेटाळून लावलं. पण ते कायदेमंत्री होते, नेहरूंच्या मंत्रिमंडळात होते, त्यामुळे मग नेहरूंनी त्यांना भाग पाडलं अशा प्रकारचं एक त्या एक घटनेमध्ये कलम आणण्यासाठी. अशा प्रकारे हे 370वं कलम, त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध होता, हे या घटनेमध्ये आलेलं आहे. बाबासाहेबांनी थॉट्स ऑन पाकिस्तान असं एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये ते इस्लामविषयी त्यांचं मत काय आहे ते त्यांनी मांडलेलं आहे. ते म्हणतात, Islam divides as inexorably as it binds. म्हणजे ते जसं लोकांना एकत्र आणतात तसे ते लोकांचं विभाजन देखील करतात. Islam is a closed corporation and the distinction that it makes between Muslims and non Muslims is very real. हे एक बंदिस्त समाज आहे आणि मुस्लिम आणि अमुस्लिम, गैरमुस्लिम म्हणजे काफीर, याच्यामध्ये ते फरक करतात. Is very real, very positive and very alienating distinction. वेगळं करणारं, दूर लोटणारं असं हा फरक आहे. The brotherhood of Islam is not the universal brotherhood of man. It is a brotherhood of Muslims for Muslims only. त्यांची बंधुता ही सकल मानवजातीची बंधुता नाही, तर मुसलमानांची मुसलमानसाठीची बंधुता आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. There is a fraternity, but its benefit is confined to those within the corporation. ही बंधुता ह्या बंदिस्त समाजाच्या आतमध्ये आहे, त्यांनाच त्याचा फायदा मिळेल, अशा प्रकारे त्यांची ही बंधुता आहे. For those who are outside the corporation, there is nothing but contempt and enmity. हे या समाजाच्या बाहेरचे जे आहे त्यांच्यासाठी अत्यंत तिरस्कार आणि शत्रुत्वाचा भाव हे त्यांच्या ठाई आहे. हे त्यांनी Pakistan or the Partition of India या पुस्तकात स्पष्टपणे लिहिलेलं आहे. ते मुस्लिम कायद्याविषयी, त्यांच्या धार्मिक कायद्याविषयी म्हणताना असं म्हणतात, According to Muslim canon law, the world is divided into two camps, Darul Islam and Darul Harb. त्यांच्या धार्मिक कायद्यानुसार जगाचे दोन भाग आहेत. एक आहे दारुल इस्लाम, म्हणजे जिथे इस्लामचं राज्य आहे, इस्लामप्रमाणे सगळ्या गोष्टी होतात, ते दारुल इस्लाम. आणि दुसरं आहे दारुल हरब, जिथे मुसलमान हे बहुसंख्य नाही, अल्पसंख्य आहे. ही भूमी दारुल हरब म्हणजे युद्धभूमी आहे. त्यांच्या या म्हणण्याचा अर्थ भारत ही आज त्यांच्यासाठी एक युद्धभूमी आहे. A country is Darul Islam when it is ruled by Muslims. A country is Darul Harb when Muslims only reside in it but are not rulers of it. असा त्यांनी दारुल इस्लाम आणि दारुल हरबचा फरक केलेला आहे. That being the canon law of the Muslims, India cannot be the common motherland of the Hindus and Muslims. आता या कायद्याप्रमाणे भारत हा हिंदू आणि मुसलमानांची एकत्रित मातृभूमी ही कधीच असू शकत नाही. It can be a land of the Musalmans, but it cannot be the land of the Hindus and the Musalmans living as equals. Further, it can be the land of Musalmans only when it is governed by the Muslims. मुसलमानांचं राज्य असेल तरच ती मुसलमानांची भूमिका आहे, तरच ते दारुल इस्लाम आहे, नाहीतर ते युद्धभूमी म्हणजे दारुल हरब आहे, असा त्याचा अर्थ होतो. The moment the land becomes subject to the authority of a non-Muslim power, it ceases to be the land of Muslims. Instead of being Darul Islam, it becomes Darul Harb, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे कसा फरक आहे, मुस्लिमांविषयी सुद्धा त्यांनी आपली ही मतं स्पष्ट म्हटलेलं आहे. पण हे सगळं विसरून आज जय भीम जय भीमच्या घोषणा देत या सगळ्या चळवळीला एक चुकीच्या दिशेने नेलं जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे कधीच मान्य झालं नसतं. असे अनेक विषय. डॉक्टर बाबासाहेबांचा असाही विचार होता की हिंदू धर्म, हिंदू तत्त्वज्ञान चुकीचं नाही, कारण हिंदू तत्वज्ञान हे असं सांगतं, प्रत्येक जीवाच्या ठाई, केवळ मनुष्यच नव्हे तर प्राणीमात्रांच्या ठाई सुद्धा एकच परमात्म्याचा अंश म्हणजे आत्मा हा वास करतो. मग एकच परमात्म्याचा अंश असलेला आत्मा जर माझ्याही अंतरात आणि तुमच्याही अंतरात वास करतो असं जर असेल तर हाच एक धर्म असा आहे की जिथे मला समानतेची आणि आपलेपणाची वागणूक मिळू शकते, हे हिंदू तत्वज्ञान सांगतं. पण हिंदू समाज आज हे विसरलेला आहे, म्हणून हिंदू तत्वज्ञानात मान्य नसलेली अस्पृश्यता तो पाळतो. हिंदू समाज ज्या दिवशी ही मानसिकता सोडेल त्या दिवशी हे द्वैत, तुम्ही नीच आम्ही उच्च, हा विचार हा हिंदू समाजाच्या मनातून जाईल. पण हिंदू समाजाला हे अजून लक्षात येत नाहीये, ते आपल्याच लिहिलेल्या तत्वज्ञानाप्रमाणे वागत नाहीयेत, असं दुःख हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व्यक्त केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेबांचे हे पैलू हे सामान्यपणे समाजाला परिचित नाहीत, ते परिचित करून देण्याचा या व्हिडिओमार्फत प्रयत्न केलेला आहे. हे अजून लोकांना माहिती व्हावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरे विचार काय होते हे लोकांना समजावं म्हणून हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.